येवल्यात आदिवासी भटक्या विमुक्त जाती जमाती महासंघ संघटनेचे तालुकाध्यक्ष शरद राऊ यांच्या वाढदिवसानिमित्त राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते शाल शालश्रीफ देऊन सत्कार करण्यात आला तसेच आदिवासी भटक्या विमुक्त यांना रेशन कार्ड व उत्पन्न दाखल्याचे वितरण देखील मंत्री भुजबळ यांच्या हस्ते करण्यात आले दरम्यान पारेगाव आडगाव शिवरस्ता येथे वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण देखील करण्यात आले राहू समाज युवा संघटना मंदिराचे सर्व ट्रस्टी तसेच काल भैरवनाथ संस्था व गोरक्षनाथ महाराज मंदिर ट्रस्ट राहू स, राहू समाज काल भैरवनाथ जोगोश्री माता शिवजयंती उत्सव समितीतर्फे पाटोळे गल्ली अशा विविध ठिकाणी शरद राहू यांचा सत्कार करण्यात आला तसेच येवला बस स्थानक परिसरात देखील रेशन कार्ड व उत्पन्नास दाखले देखील वितरण करण्यात आले व वा केळीचेही वाटप करण्यात आले डी एस ओ मराठी न्यूजसाठी दीपक सोनोने येवला माझ्या वाढदिवसानिमित्ताने यावर गरीब लोकांना दारुडी विसडी मदरी चिखलगडी कंजारभाट रामोशी त्याच्यानंतर ओबीसीमध्ये सुतार लवार या काही जाती जमाती या येवला मतदारसंघ येवला मतदार मतदारसंघाच्या कडेला राहणारे व अडी वस्तीवर राहणारे तांड्यावर राहणारे बंजार समाज असेल वापटा परीक्षा असेल अशा अनेक जाती जमातीला या ठिकाणी रेशन कार्ड कागदपत्र नसल्यामुळे कारण यांना जाती दाखला काढायचा जा ठरला तर एकसष्ट वर्षाचा पूर्वीचा दाखला मागतात परंतु यांच्याकडे कुठलेच कागदपत्र नसल्यामुळे आणि यांना अनेक गोष्टीला शासकीय योजना घेण्यासाठी आढळले होते तर या ठिकाणी नामदार भुजबळ साहेब यांच्या सूचनेनुसार आम्ही या लोकांना जिथे रेशन कार्ड यांना जातीचे दाखले तो यांना कुठले कागदपत्र नसताना हे सगळे डॉक्युमेंट आम्ही तहसील कार्यालयातून पंत पंध म्हणजे प्रांत कार्यालयातून काढून या तहसीलदार साहेब प्रांत अधिकारी साहेब अधिकारी साहे आणि माननीय राष्ट्रवादी काँग्रेसचे दिलीप अण्णा खैरे लोखंडे साहेब यांच्या माध्यमातून आज आम्ही या गावपुसला राहणाऱ्या लोकांना या ठिकाणी रेशन कार्ड आम्ही दिले आहेत आमच्या संघटनेचे जिल्हाध्यक्ष धिरजभाई परदेशी महाराष्ट्र सुभाष महाजन आमच्या शहराच्या ज्योतिषाई कपुरे दर्शना सोनवणे आणि हे सर्व सुरेश भाऊ सोनोणे त्यानंतर इतर आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी आज माझ्या वाटे निमित्ताने या लोकांना आम्ही शिधापत्रिका रेशन कार्ड त्याच्यानंतर जातीचे दाखले उत्पन्न दाखले असे विविध प्रकारचे दाखले आम्ही या ठिकाणी आज काढून दिले आहे त्यांनी असल्याने एक प्रत्येकी सिद्धापत्रिका आहे एक तहसील कार्यालयामध्ये दोन पंधरा दिवसापासून सतत प्रयत्न करून ही सिद्धापत्रिका त्यांनी हा तयार करून लोकांच्या हस्ते लोकांना दिलेली हालक माननीय भुजबळ साहेबांच्या हस्ते सिद्धापत्रिकेचं वाटप झालं आज आमच्या आदिवासी भक्तीभक्त जाती जमातीचे प्रदेशाध्यक्ष शरदभाऊ राऊळ यांच्या वाढदिवसानिमित्ताने आम्ही आज जे भटकंती करणारा जो समाज आहे त्या जा समाजाला त्यांच्याकडे रेशन कार्ड नव्हते त्यांच्याकडे जातीचे दाखले नव्हते अशा व्यक्तींना आम्ही रेशन कार्ड आणि जातीचे दा दाखले देऊन त्यांचा आज शरदभाऊ राहुल यांचा वाढदिवस अशा पद अनोख्या पद्धतीने आम्ही आज साजरा केलेला आहे त्यामुळे त्या समाजामधीलही आदिवासी भट्टीमुक्त मधील जे समाज समाजातील वधकुरू मुलं आहेत त्यांना सुद्धा समाजाने पुढाकार घेऊन त्यांच्या पाठीशी उभे राहणे गरजेच आहे यासाठीही आम्ही समाजाला जागृत करण्याचे काम करीत आहे